नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्याच्या स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आता येत आहे रक्षाबंधन. शुक्रवार आणि शनिवार या दोन दिवशी पौर्णिमा आहे. त्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमासुद्धा म्हणतात. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरातील जे देव आहेत ते स्वच्छ घासून पुसून घ्यायचे आहेत आणि विशेष म्हणजे आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी कुंचमची सेवा करायची आहे. तर ती सेवा कशी करायची, आपण त्या दिवशी नैवेद्य काय दाखवायचं आहे. आता बऱ्याच जणींना भावाच्या घरी राखी बांधण्यासाठी जायचं असतं किंवा घरी पै पाहुणे येणार असतात, तर तुम्ही आदल्या दिवशी देव स्वच्छ सगळे घासून पुसून घेऊ शकता आणि दुसऱ्या दिवशी फक्त पूजासुद्धा करू शकता. कारण पौर्णिमेच्या दिवशी सगळे देव घासायचे, पुसायचे, पूजा करायची म्हणलं की खूप घाई गडबड होत असते. तर अगोदरच आपण देव जे आहेत ते आदल्या दिवशी स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा, पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला दही, दूध, तूप, मध, साखर असं 5 वस्तू घेऊन पंचामृताने तुम्हाला त्या दिवशी आपला जो कुंचम आहे त्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तर बऱ्याच ताईंना अभिषेक कसा करायचा हे माहितीच नाही आहे. तर बघा, आपण त्याच्यामध्ये चमच्यानं सुद्धा जे आपण पंचामृत बनवलेलं आहे ते टाकू शकतो आणि जे वरच्या साईडला जे चिन्ह आहे त्या चिन्हावर सुद्धा आपण हे जे पंचामृत बनवलेलं आहे ते टाकू शकतो. अगोदर आपल्याला कुंचम जो आहे तो पितांबरी किंवा तुम्ही ज्याच्यानं देव स्वच्छ करता त्याच्यानं तुम्हाला अगोदर कुंचम स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला दह्या दुधाने अभिषेक करायचा आहे. दही, दूध, तूप, साखर नसेल तर तुम्ही अगदी दुधाने सुद्धा अभिषेक करून घेऊ शकता. त्यानंतर देवघर आपलं जे आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. सगळी देवपूजा झाल्यानंतर देवघराच्या समोर जर जागा असेल तर तिथंही पूजा तुम्ही मांडू शकता. जर जागा नसेल तर देवघराच्या बाजूला जागा असेल किंवा पुढं जागा असेल तर तिथंसुद्धा तुम्ही ही पूजा मांडू शकता. तर माझ्याकडे इथं बघा, मी देवघराच्या साईडला मांडलेली आहे पूजा. तर बघा, अगोदर दिवा मी इथं प्रज्वलित करून घेतलेला आहे. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, फूल व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला एक डिशमध्ये म्हणजे आपण ज्या कुंचम डिशमध्ये ठेवतो त्याच्यामध्ये आपल्याला अगोदर अष्टगंध, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर लक्ष्मी माता जी आहे ती धनावर बसलेली आहे, तर आपल्याला धन खाली म्हणजे 5चे किंवा 10चे कॉईन ठेवायचे आहेत. गजांत लक्ष्मी असतील तर आपल्याकडे गजांत लक्ष्मीसुद्धा ठेवायचे आहेत. त्यानंतर आपली कुंचम आहे, तो कुंचमला जितकी जी शंख, चक्र, नाम जे आहे त्यांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. विधिवत पूजा करून घ्यायची आहे, म्हणजे अलंकारित करून घ्यायचं आहे.
खूप सुंदर आपल्याला त्या दिवशी पूजा करायची आहे, घाई गडबड करायची नाही. तुमची जी काही मनोकामना असेल ती तुम्हाला अगोदरच संकल्प सोडायचा आहे पूजा करण्याच्या अगोदर, की मी तुझी अशी पूजा करते, माझी ही मनोकामना आहे ती पूर्ण होऊ दे लक्ष्मी माता, मी तुला माझ्या घरामध्ये स्थान देत आहे, माझं सगळं चांगलं होऊ दे, माझं कल्याण होऊ दे. जे तुम्हाला बोलायचं असेल ते बोलायचं आहे, संकल्प सोडायचा आहे आणि त्याच्यानंतरच मग तुम्हाला कुंचमचा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा आता आपण ह्याच्यामध्ये हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, थोड्याशा अक्षदा टाकून घ्यायच्या आहेत. ज्या वेळेस आपण तांदूळ कुंचममध्ये भरतो त्यावेळेस एका हातानं तांदूळ कधीही भरायचे नाहीत, दोन्ही हाताने आपल्याला त्याच्यामध्ये तांदूळ भरायचे आहेत. एका हाताने भरलेलं ते लावत नाही, तर दोन्ही हाताने आपल्याला तांदूळ भरायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण एखाद्या सुवासनेची ओटी भरतो त्याप्रमाणे आपल्याला ही लक्ष्मी मातेचा जो कुंचम आहे तो भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा शंख आणि चक्र जे आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये सोडायचं आहे खालती. आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्याकडं सोन्याचे मणी आणि जे धने असतील किंवा जे काही तुम्ही सोनं टाकणार आहात त्याच्यामध्ये ते टाकायचं आहे. एक छोटीशी डब्बी करून त्याच्यात धने आणि एखादं सोन्याची वस्तू टाकायची आहे. ती विष्णूला अत्यंत प्रिय आहे. पिवळा जो धातू असतो तो विष्णूला अत्यंत प्रिय आहे, त्याच्यामुळं आपल्याला ते खाली सगळ्यात खाली टाकायचं आहे. आणि एक नारळ, नारळाची बघा आपण श्रीफळ म्हणून पूजा करत असतो, त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर श्रीफळ म्हणजे नारळ टाकायचा आहे. त्याच्यानंतर तांदूळ भरायचे आहेत आणि गोमती चक्र, कमळगट्ट्याचे मणी, परत कवड्या, ब्राऊन कवडी जी काळ्या कलरची कवडी असते ती कवडी, जे तुमच्याकडं जितकं साहित्य असेल तितकं सगळं साहित्य तुम्हाला त्याच्यामध्ये भरायचं. जितकं साहित्य तुमच्याकडं असेल तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये दोन्ही हाताने भरायचं आहे. वस्तू एखाद्या वेळेस एका हाताने टाकले तर चालेल, पण शक्यतो दोन्ही हाताने टाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता बघा माझ्याकडं चांदीच्या वस्तू कुठल्याच नाही आहेत. त्याच्यानंतर माझ्याकडं जे पंचरत्न आहेत ते पंचरत्नसुद्धा नाहीत. पण असं नाही की चांदीच्या वस्तू वापरल्यामुळंच आपलं कल्याण होते असं नाही. जितकं तुम्ही सेवा करचाल ती सेवा महत्त्वाची आहे, वस्तू महत्त्वाच्या नाही आहेत. त्याच्यानंतर बघा इथं दालचिनी, लवंग, विलायची, पवळा, परत गुंजा या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्यात आपल्याला वरती छोट्या छोट्या ज्या वस्तू आहेत त्या वरती टाकायच्या आहेत. त्याच्यानंतर बांगड्या टाकायच्या आहेत आपल्याला, त्याच्यामध्ये सोडायच्या आहेत आणि त्याच्यावरतून आपल्याला पूर्ण तांदूळ भरून घ्यायचा आहे. आणि वरच्या साईडला आपल्याला लक्ष्मीचा कॉईन चांदीचा किंवा एखादी चांदीची वस्तू, अगदी एखादा पैंजणचा जरी तुमच्याकडे छोटासा तुकडा असेल तरीसुद्धा चालतो. कारण सगळ्यांची परिस्थिती नसते, सगळ्यांकडं सगळं काही असतंच असं नाही. तर कुणीही हे नसल्यामुळं माझी सेवा होत नाही असं मनामध्ये आणू नये. तुम्ही जितकं श्रद्धेने ही सेवा करचाल तितकं तुम्हाला त्याचं फळ मिळत असतं. तुम्ही भरपूर वस्तू टाकल्या आणि तुमचं मन जाग्यावर नाही, तुम्ही तुमचं लक्ष जे आहे ते दुसरीकडेच आहे, तर तुम्हाला ही सेवा पावणार नाही. श्रद्धेने सेवा करा, भक्तिभावाने प्रेमाने सेवा करा, लक्ष्मी माता नक्की धावत येईल. लक्ष्मी मातेला प्रेमाने हाक मारा, लक्ष्मी माता नक्कीच तुम्हाला त्या सेवेचं फळ देईल. तर सगळं भरल्या कुंचम जो आहे तो भरल्यानंतर लक्ष्मीचा जो कॉईन आहे आपल्याकडं अष्टलक्ष्मीचा कॉईन तो वरती ठेवायचा आहे. असेल तर ठेवा, नसेल तर चालतं. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती माझ्याकडं गणपतीसाठी एक चांदीचं जास्वंदाचं फूल होतं, ते फूलच मी त्याच्यावरती ठेवत असते. आणि गजरा तर हा आपल्याला सगळीकडेच मिळत असतो, नसेल मिळत तुमच्या भागात तर तुमच्याकडे जी कुठली फुलं असतील त्या फुलाचा आपल्याला एक छान सुंदर हार बनवायचा आहे आणि तो लक्ष्मी मातेला अर्पण करायचा आहे. किंवा गुलाबाची फुलं असतील तर गुलाबाचं फूलसुद्धा तुम्ही लक्ष्मी मातेला अर्पण करू शकता. तर बघा इथं छान मला माझ्याकडं भरपूर गुलाबाची फुलं होती, त्यातलं एक मी गुलाबाचं फूल अर्पण केलेलं आहे. त्यानंतर गजरासुद्धा आहे, गजरासुद्धा आपल्याला लक्ष्मी मातेला अर्पण करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. पूर्ण सेवा झाल्यानंतर आपल्याला पुढं आरास म्हणून 1, 2 असे किंवा 3-4 दिवे लावायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला त्या दिवशी एक नारळाचा दिवा लावायचा आहे. नारळी पोर्णिमा आहे, नारळाचा दिवा लावायचा आहे. नारळ भात त्या दिवशी आपल्याला करून नैवेद्य दाखवायचा आहे. आता बघा आपल्या घरी पाहुणे येणारे असतात किंवा आपण कुठे जाणार असतो तरी आपण सोबत काहीतरी गोडधोड घेत असतो, पण ते आपण बेकरीमधून किंवा कुठूनही घेतलेलं असतं, तर त्याचा आपल्याला त्या दिवशी नैवेद्य चुकूनही दाखवायचा नाही. तर आपल्याला आपण ज्यावेळेस कुंचम स्वच्छ करणार आहोत ते कुंचममधले तांदूळ आपण अगोदरचे जे काढून ठेवलेले राहतात तेच तांदूळ तुम्हाला थोडेसे भिजू घालायचं आहे आणि त्याचा भात बनवायचा आहे. त्यानंतर जो नारळ आपण एक नारळ असतो त्या नारळाचे 2 भाग करायचे. अर्ध्या भागामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे आणि दिवा लावायचा आहे. आणि तो तूप संपल्यानंतर तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं तुम्ही तूप टाकू शकता. ते तूप संपल्यानंतर तुम्हाला जे तो नारळ आहे त्या नारळाला खिसायचा आहे. खिसून थोडंसं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच तुम्हाला ते शिजवलेला भात घालायचा आहे. तूप, साखर, दूध घालायचं आहे आणि असं तुम्हाला गोड भात, नारळी भात त्या दिवशी बनवायचा आहे आणि तोच सगळ्यांना प्रसाद म्हणून सुद्धा द्यायचा आहे. घरातील सगळ्यांनी तो भात खायचा आहे आणि लक्ष्मी मातेला सुद्धा तुम्हाला तोच भात त्या दिवशी नारळी भात दाखवायचा आहे. म्हणजे जे बी कुठले आपण वस्तू पूजेसाठी वापरतो, आपण सेवा केलेली राहते, मनोभावे आपण सेवा करतो, त्याच्यामुळं कुठलीही वस्तू कचऱ्यात टाकायची नाही किंवा कुठली निर्माल्यात टाकायची नाही. त्याचा कसा उपयोग करता येईल हे बघूनच आपण त्याची पूजा करायची आहे. तर इथं बघा मला अर्धा नारळ फुटला नाही, त्याच्यामुळं हा असा थोडा वेगळ्या प्रकारात नारळ फुटलेला आहे, त्याच्यामुळं मी तसाच तो ठेवलेला आहे. आणि तूपसुद्धा खूप घट्ट झालेलं होतं, तर म्हणलं असू द्या थोड्या वेळाला ते चांगलं वितळेल आणि मग तो दिवा चांगला नंतर न प्रज्वलित होईल. त्याच्यानंतर आपण जो नारळ आहे त्या नारळामध्ये आपल्याला लाल पिवळा कलरचा जो कलावा मिळतो तो कलावा त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि त्याची वात तुम्हाला बनवायची आहे आणि तूप घालायचं आहे आणि अशा प्रकारे हा दिवा लावायचा आहे. हा जो संध्याकाळी आपल्याला संध्याकाळी 6-7 वाजता जरी हे नारळ काढून तुम्ही त्याचा भात बनवला तरीसुद्धा चालेल. तर मी संध्याकाळी तुम्हाला ज्यावेळेस ह्याचा भात बनवन त्यावेळेसचा दुसरा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर अशा प्रकारे आपल्याला नारळाचा हा दिवा लावायचा आहे. आता एवढ्या लवकर आपण स्वयंपाक बनवत नाही, तर आपल्याकडं फळं असतील तर फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. फळं नसतील तर तुमच्याकडं फुटाण्याची डाळ असेल तर फुटाण्याची डाळ आणि जी खडीसाखर असते ती खडीसाखरेचा सुद्धा तुम्ही जर नैवेद्य दाखवला तरी चालेल, कारण लक्ष्मी मातेला फुटाण्याचा प्रसाद हा अत्यंत प्रिय आहे. त्याच्या सगळं तुम्ही हे झाल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं जितकं शक्य असेल तितकं पठण करायचं आहे, महालक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही हा दिवा लावणार असाल, दिवा लावल्याच्या नंतरनं तुम्हाला ओम श्रीम महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्रीम महालक्ष्मी देव्याय नमः किंवा फक्त श्रीम श्रीम असं तुम्हाला 108 वेळेस या मंत्राचा जप करायचा आहे. तुमचा जो कुठला संकल्प तुम्ही सोडलेला आहे त्याचं तुम्हाला फळ नक्कीच मिळणार आहे. श्रीम या मंत्राचा जप करा किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः या मंत्राचा जप करा किंवा कमलात्मक मंत्राचा जप करा. श्री सुक्ताचं दिवसातून एकदा तरी पठण करा. ज्या ताईंना अडचण असेल त्यांनी पुढच्या पौर्णिमेला केलं तरीसुद्धा चालेल. ज्या गावाला आहेत त्यांनीसुद्धा पुढच्या पौर्णिमेला केलं तरी, म्हणजे आपल्याला कधीही कुठल्याही पौर्णिमेला हा उपाय करता येतो. पण ही नारळी पौर्णिमा असल्यामुळं हा उपाय खास आहे. त्याच्या अगोदरचा सुद्धा नारळाचा आपला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, पण त्याच्यामध्ये 3 वाती लावलेल्या आहेत, ब्रह्मा विष्णू महेश अशा 3 वाती लावलेल्या आहेत. तर आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त एकच वात आत्ता लावायची आहे कलाव्याची. आणि आपल्याला अशा प्रकारे कुंचमची छान अशी पूजा करायची आहे. जसं जेवढं मी सांगितलेलं आहे तसं तुम्ही करू शकता. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुमच्या पद्धतीनं तुम्ही करा. तुम्हाला जे सोपं वाटेल ते करा. तुमच्याकडं जे वस्तू असतील ते करा. जर तुमच्याकडं कुंचम नसेल तर लक्ष्मी मातेचा फोटो समोर ठेवा, लक्ष्मी मातेची मूर्ती समोर ठेवा, तिच्यासमोर तुम्ही हा नारळाचा दिवा लावा आणि नारळ भाताचा नैवेद्य तुम्ही संध्याकाळी दाखवा. बघा तुम्हाला काय रिझल्ट येईल. खूप छान आणि खूप सुंदर असा हा उपाय आहे. तुम्ही नक्की करून बघा अशी अपेक्षा मी व्यक्त करते.
आपली सगळी पूजा बघा आज झालेली आहे आणि मी तुळजापूरहून जी देवीची मूर्ती आणलेली आहे त्याचीसुद्धा खूप छान असं कालाभिषेक केलेला आहे. त्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच अपलोड करेन. तर खूप सुंदर अशी ही मूर्ती मला तुळजापूरमध्ये भेटलेली आहे. सगळी पूजा वगैरे आपल्याला छान करून घ्यायची आहे. घर आपलं त्या दिवशी प्रसन्न करून घ्यायचं आहे. पै पाहुणे आपल्या घरी येण्याच्या अगोदर सकाळी लवकर उठून दारामध्ये रांगोळी काढून दारात दिवा लावून हळदीचं लेपन करून आपल्या कुंचिमची छान अशी सेवा करायची आहे. माझासुद्धा व्हिडिओ लवकरच तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी येईल. श्री स्वामी समर्थ.